साधी माणसं या मालिकेच्या चार जूनच्या भागामध्ये आता इकडे निरूपा देवळाच्या पायऱ्यांवरती असते. देवळाच्या पायऱ्यांवरती असताना ती भिकाऱ्यांना पैसे देत असताना अचानकपणे पंकज तिच्या समोर येतो. पंकज समोर आल्यावरती आता ती कोण आहे साधारण तिला संशय येतो म्हणून पाहणार, पण इकडे तोपर्यंत पालिकेची माणसं येतात आणि ती आता मीरा आणि तिच्या आईच्या समोरच्या दुकानासमोर येऊन उभे राहतात आणि ते म्हणतात, हे फुलांचं दुकान आणि ते गु गुऱ्हाळ हे तुमचंच आहेत ना दोन्ही रसाचं दुकान? यावरती आई म्हणते हो, पण काय झालं? यावरती तो म्हणतो काय झालं काय काय झालं, या सगळ्यामध्ये हे अवैध आहे. यावरती आता मात्र मधुरा म्हणते नाही नाही, हे आमचं अवैध नाही आहे, अध अधिकृत आहे हे आमचं. यावर तो माणूस म्हणतो मग तुमच्याकडे काही याचे कागदपत्र आहेत का? कागदपत्र असतील तर दाखवा. आमच्याकडे बातमी आहे की हे अवैधरित्या उभं केलेली दुकान आहेत आणि हे दुकान उभं करायला इथे तुम्हाला कोणताही आता वाव नाही आहे. यावरती आता मात्र मधुरा म्हणते असं काय करताय, आमच्याकडे कोणतेही कागदपत्र नाहीत पण हे अवैध नाही आहे. यावर ते दुक आता मात्र पालिकेची माणसं काही काही ऐकायला तयार नसतात आणि आता सगळं दुकान उद्ध्वस्त करण्यासाठी ते अस्ताव्यस्त सगळं टाकायला लागतात. मधुरा तिची आई ओरडून ओरडून जीवाच्या आकांताने सांगण्याचा प्रयत्न करत असते की हे पाडू नका, हे पाडू नका, पण कोणीच ऐकत नाही, सगळं काही पाडलं जातं. आणि त्यावेळेला काय गोंधळ चाललाय म्हणून निरूपा आणि तिच्यासोबत असलेल्या तिच्या मैत्रिणी पंकजला तिकडेच ठेवतात, म्हणजे कोण आहे हा बघायच्या ऐवजी धावत पळत हा सगळा गोंधळ चाललाय त्या दिशेने येतात. आणि तोपर्यंत आजूबाजूचे सगळे दुकानदार जमतात. आजूबाजूचे दुकानदारसुद्धा आता यांचीच बाजू घेऊन बोलत असतात, पण त्यांना विचार येतो की जर का आपण यांची बाजू घेऊन बोललो आणि उद्या ह्या पालिकेच्या माणसांनी आपलं दुकान उघडलं मग? ती बाई सांगते ओ तुम्ही कुठे त्यांची बाजू घ्यायला जाताय, जर का आज त्यांचं दुकान त्यांनी उद्ध्वस्त केलंय, उद्या जर का आपलं दुकान उद्ध्वस्त करायला आले तर मग तर आपल्याला काही बोलताच येणार नाही आहे. असं म्हणत ती बाई आता मात्र त्या आपल्या नवऱ्याला थांबवते की यांची मदत करू नका आणि यांच्या मदतीला कोणी कोणी येत नाही. मधुरा आणि तिची आई रडत उभी असतात. आमचं दुकान पाडू नका असं म्हणत असताना रसाचं सगळं ते रस काढण्याचं मन यंत्र तंत्र हे सगळं आता पळवून घेऊन जातात. त्यावरती निरूपाला खूप आनंद होतो. निरूपा हे सगळं पाहत असते. त्याच वेळेला मीरा आता येते. मीरा फोन लावत असते आईला, पण फोन काही लागत नाही. निरूपा हे सगळं पाहते आणि म्हणते बरं झालं यांना ना या लोकांना अशीच अद्दल घडायला पाहिजे असं म्हणत निरूपा खूप खुश झालेली असते. तोपर्यंत मीरा आता रिक्षेमधून येत असते आणि त्याआधीच त्याआधीच सगळं सामान पाडलं जातं. ऊस काढायचं म्हणजे रस काढायचं यंत्र हे सगळं आता त्या टेम्पोत भरलं जातं आणि आता पालिकेची माणसं ते घेऊन जात असतात. त्यामुळे आता मात्र इकडे ह्या दोघी जणींकडे रडण्याशिवाय गयावया करण्याशिवाय काही काही पर्याय उरत नाही. दोघी रडत बसतात. निरूपाला इतका आनंद होतो जितका आनंद तिला आत्तापर्यंत कधीच झाला नसेल. हे सगळं चालू असताना तितक्यात मीरा येते आणि काय करताय तुम्ही, आमची दुकानं का पाडताय? त्यावर तो म्हणतोय बघा सरकारी कामामध्ये तुम्ही अडथळा आणलात म्हणून तुम्हाला आम्ही सुद्धा अटक करू शकतो हं. सरकारी कामामध्ये कुठल्याही प्रकारचा अडथळा आणायचा नाही. आता सुजित कुमार लांबून हे सगळं पाहत असतो आणि कशी कशी हिला अद्दल घडवली असं म्हणत स्वतःवरती खूप खुश होत असतो. तोपर्यंत इकडे सत्या आपल्या मित्रांसोबत पत्ते खेळत बसलेला असतो. मित्र म्हणतात, काय रे, काय झालंय तरी काय? यावर सत्या म्हणतो, पनवती लागली. कुठे आपण एका गॅरेजचे मालक होतो, पण आत्ता आपल्या हातातनं गॅरेज गेले आणि दुसऱ्याच्या गॅरेजमध्ये काम करायची वेळ आलेली आहे. हे सगळं ना सगळं त्या पंकजमुळे घडलेलं आहे असं म्हणत सत्या खूप चिडलेला असतो. इकडे आता मीरा सांगत असते, असं काय करताय, आमचं दुकान अवैध नाही आहे, अजिबात आमचं दुकान पाडू नका, यावरती आमचं पोट चाललेलं आहे. यावर तो माणूस म्हणतो, हे बघा, तुम्ही आम्हाला अक्कल शिकवू नका, या सगळ्या प्रकारामध्ये तुमचं दुकान अवैध आहे हे आम्ही सिद्ध करू, तो आमच्याकडे का पालिकेचे कागदपत्र आहेत असं म्हणत तो आता कुणाचंच काही न ऐकता मीराच्या आईला, मधुराला आणि मीराला धक्का देऊन तिकडून सगळं सामान घेऊन जातो. तिघीजणी रडत बसतात. या जर देवळाबाहेर तुम्ही परत दुकान लावण्याचा प्रयत्न केलात ना तर गाठ माझ्याशी आहे, असंच तुमची दुकानं पाडून जाऊ, या दुक या मंदिराच्या बाहेर फक्त भीक मागण्याच्या लायकीचे तुम्ही आहात असं म्हणत ते आता तिकडून निघून जातात. मीराला काय करावं कळत नाही. ती विचार करते, सत्याला तरी कॉल करून बोलवून घेऊ का, सत्या या प्रकरणामध्ये माझी काही मदत करू शकेल का, म्हणून ती सत्याला कॉल करते. सत्याला कॉल करते पण तोपर्यंत सत्या इकडे पत्ते खेळत बसलेला असतो, त्यामुळे सत्याचा कॉल काही लागत नाही. मीरा प उदास होते. तोपर्यंत सुजित कुमार येतो. काय झालं, मी तुला म्हटलं होतं ना, जितका मला तो तुझा नवरा त्रास देईल ना त्याच्या दुप्पट त्रास मी तुझ्या कुटुंबाला देणार आहे. हे सगळं तुझ्या नवऱ्यामुळे झाले, त्याने मला मारलं काय, तू माझ्याशी लग्न केलं असतंस ना तर कदाचित हे सगळं घडलंच नसतं. तू त्या सत्यासोबत लग्न केलंस, मला धुडकावून लावलंस ना, त्यामुळे ही परिस्थिती तुमच्यावरती आलेली आहे. आता मीराच्या लगेच लक्षात येतं की या सगळ्यामध्ये सुजित कुमारचाच हात आहे आणि यानेच हे सगळं घडवून आणलंय. सुजित कुमार म्हणतो, हे बघ, जसा मला त्रास होईल त्याच्या दुप्पट तुझ्या घरच्यांना मी त्रास दिल्याशिवाय राहणार नाहीये. तुझा नवरा स्वतःला अतिशहाणा समजतो ना, जा जाऊन सांग त्याला, त्याला जे काय करायचे ते कर म्हणा. आता हा सुजित कुमार कुणा कुणाला घाबरत नाही असं म्हणत सुजित कुमार माज आल्यासारखा मीराला धमकी देत असतो. मीरा म्हणते, आम्ही तुमचं वाकडं तरी काय केलंय, तुम्ही आमचं दुकान का पाडलं? यावरती सुजित कुमार म्हणतो, माझ्याशी जो पंगा घेईल ना त्याला मी असाच दंगा करून दाखवेन असं म्हणत सुजित कुमार चिडलेला असतो. इकडे निरूपा घरी येते. घरी आल्यावरती ती चिडलेली असते. ही मुलगी असंच काम टाकून गेली, म्हणजे ही तिकडं जायची तिला गरज काय होती? तिने पाहिलेलं असतं की मीरा ही देवळात आपल्या आईच्या मदतीला गेलेली आहे आणि म्हणून चिडलेली निरूपा सांगत असते, बघितलं तुमची लाडकी सून कसा घरातला पसारा आटपून न जाता गेलेली आहे. तुम्हाला भोरी तिचे लाड वाटतायत ना, पण तिच्या तिच्या ह्या चुका तुम्हाला दिसत नाहीयेत. हे सगळं तिने का केलंय, का सगळं इथं पसारा टाकून गेली, मला तिचं अजिबात पटत नाही. आली ना की तिला सगळा हा पसारा उरकायला सांगा. त्यावर ती मग मात्र आता इकडे सुधाकर म्हणतो, का गं, पंकजची बायको तुझ्या मनपसंतीने आली असती तर तिला असंच वागली असतीस का? निरूपा अगं जरा स्वतःचा विचार कर, स्वतःच्या आतमध्ये झाकून बघ, स्वतःच्या आत झाकून बघितलंस ना तर तुला कळेल, तर तुला कळेल की या सगळ्या प्रकारामध्ये तू एक सासू म्हणून भूमिका करतेस, पण एका आईच्या भूमिकेत शिरशील ना तेव्हाच त्या मुलीचं मन तुला कळेल. अगं तुझी मुलगी असती तर अशीच वागली असतीस का? असं म्हणत सुधाकर आता मात्र निरूपाचं तोंड बंद करतो. तिच्याकडे कोणताही आता उत्तर, तिच्याकडे उत्तरच नसतं. तोपर्यंत मीरा आपल्या आईला घेऊन घरी येते आणि तिकडे आता मधुरा, आई आणि मीरा ह्या दोघीजणी तिघीजणी बसलेल्या असताना रवी येतो. काय झालं आई, तुला रडायला काय झालं असं म्हणत रवी प्रश्न विचारतो. मधुरा म्हणते थांब, आधी आईची अवस्था तरी बघ, तू तिला शांत तर होऊ दे. रवी म्हणतो काय झालं बोल ना. यावरती घडलेला सगळा प्रकार रवीला समजतो की आपलं ऊसाचं दुकान आणि फुलांचं दुकान पाडून टाकलेलं आहे. आई रडत असते. त्यावरती रवी म्हणतो खरं सांगू का तर हे सगळं ताईमुळे घडलंय. मधुरा म्हणते तुझं डोकं फिरलंय का? यावरती रवी म्हणतो हो मी सांगतोय ना हे सगळं ताईमुळे घडलंय म्हणून. म्हणजे जर का त्याच वेळेला लग्न मंडपामध्ये पंकज पळून गेला तर हिने सुजित कुमारसोबत लग्न केलं असतं तर हे सगळं घडलं असतं का? पण नाही, ताईला श्रीमंतीची भुरळ पडली, तिला श्रीमंत घरात जायचं होतं. ताईने श्रीमंत घराची भुरळ पडल्यामुळे आपली काय अवस्था झाली हे कळतंय का तिला? तिला काहीच कळत नाहीये की आपली ही अवस्था तिच्यामुळे झाली ते. आज जर का सुजित कुमारसोबत लग्न केलं असतं तर हे घरसुद्धा आपल्या नावावरती असतं. पण ताईला काय करायचं आहे, ती श्रीमंता घरी पडली ना, श्रीमंताची सून म्हणून मिरवते ना, मग तिला काही पडलेलंच नाही आहे आपलं काय आहे ते. त्यामुळे ताईमुळेच हे सगळं घडलंय असं म्हणत रवी आता इकडे तिला दोष देत असतो. मधुरा म्हणते गप्प बस, काहीतरी वेड्यासारखं बडबडू नकोस. त्यावरती मग मात्र रवी म्हणतो काय बडबडू नकोस, जर त्या सुजित कुमारसोबत लग्न केलं असतं दुकानं पण असती घर पण असतं, तर हिला तो बेवडा सत्यासोबत लग्न करायचं होतं. मग असं म्हणत आता मात्र खूपच खूप मोठा रवी आरोप करतो. त्याच्यावरती मधुरा चिडलेली असते. मधुरा त्याला ओरडत असते पण तो काही ऐकायला तयार नसतो. तो फक्त आणि फक्त मीरावरती दोषच लावत असतो, मीरावरती आगपाखडच करत असतो. मधुरा आणि आई त्याला गप्प करतात, परिस्थिती काय, तू बोलतोयस काय, पण त्याला ऐकायचं काहीच नसतं. मीरासुद्धा आता काही जास्त फार काही बोलत नाही. तोपर्यंत सत्याला जाऊन आता इकडे रवी काहीतरी वेगळंच सांगतो. घरात जे काही स्वतः बोलतो ते मीरा बोलत होती असं जाऊन तो आता सत्याला सांगतो. सत्याला सांगतो की आमचं दुकान पाडलं, त्यावरती मीराताई चिडली होती. मीराताई चिडली होती आणि ती म्हणत होती की जर का मी या बेवड्या सत्यापेक्षा सुजित कुमार सोबत लग्न केलं असतं तर बरं झालं असतं, कदाचित माझं घर तरी वाचलं असतं. असं म्हणत तो मुद्दाम सत्याच्या मनामध्ये चुकीचं भरवतो, जेणेकरून सत्याचा मीरावरती राग येईल, तो मीराला ओरडेल आणि तो मीराला सोडून देईल. मग मीरा घरी येईल आणि पुन्हा आपलं घर वगैरे ताब्यात मिळेल, सुजित कुमारचा राग जाईल. अशी घाणेरडी खेळी स्वतः भाऊ असून आता मात्र इकडे यांनी खेळलेली असते. मग सत्या चिडतो, सत्या घरी येतो, घरी येतो आणि मीरा काम करत असते. मला तुझ्याशी बोलायचं आहे. यावरती मीरा म्हणते मला तुझ्या बेवड्याशी काही बोलायचं नाही आहे.
सत्या म्हणतो, मा माझ्याशी तुला बोलायलाच लागेल. मीरा ऐकायला तयार नसते. मग मात्र चिडलेला सत्या मीराला कमरेतच धरतो, कमरेतनं उचलतो, ओट्यावरती बसवतो आणि मला तुझ्याशी बोलायचं म्हटलं ना तर मला तुझ्याशी बोलायचं आहे, तुला माझ्याशी बोलावंच लागेल असं म्हणत तिला आता जाब विचारणार असतो. सुजित कुमारसोबत लग्न करून माझ्यापेक्षा चांगलं होणार होतं का? यामुळे सत्या थोडासा जेलस झालेला असतो. आता नक्की मीरा या प्रश्नाचं काय उत्तर देणार? सत्या आणि मीरामध्ये या सगळ्यामुळे प्रेमाचे संबंध वाढणार का? हे मात्र पाहणं फारच रंजक ठरणार.